तर नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे दिवाळी स्पेशल मोतीचूरचे लाडू. तेही खूपच सोप्या पद्धतीनं, कुठल्याही झारा न वापरता आपण बुंदी तयार करणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोतीचूरचे लाडू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, ते आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायचे, म्हणजे त्यात एकही गिठोडी वगैरे राहणार नाही. आता हे पूर्ण बेसन पीठ आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये चाळून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला थोडासा इथं खाण्याचा रंग घेतलेला आहे, ऑरेंज कलर. हे अगदी ऑप्शनल आहे, पण घातला तर खूपच चांगला दिसेल. आणि एक वाटी मी इथं पाणी घेतले आहेत, म्हणजे एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी इथं पाणी. खूपच जर घट्ट वास वाटलं तर थोडंसं पाणी घातलं तरी चालतं, पण अगदी अशी पातळ लिक्विड तयार व्हायला पाहिजेत. आता आपण पाक तयार करण्यासाठी एक वाटी साखर घ्यायची आहे आणि पाऊण वाटी इथं पाणी घेतलं आहे. त्यात थोडासाही खाण्याचा रंग घालायचा, म्हणजे कलर खूप छान होतो. एक तारीपेक्षा पण आपल्याला थोडंसं घट्टसं पाक होऊ द्यायचं आहे. आता जे पातळ लिक्विड आहे बेसनाचं आपण केलेलं आहे ते घरातली कुठलीही कॅरीबॅग तुम्ही घ्या, दुधाची पिशवी किंवा बेसनाची पिशवी, आपण घरात जे किराणा आणतो त्यातली एक पिशवी घ्यायची आणि त्यात हे पातळ लिक्विड आपल्याला बेसनाचं घालून घ्यायचं, म्हणजे कुठल्याही झारीची आपल्याला गरज पडणार नाही. ते जे टोक आहे ते आपल्याला अगदी थोडंसं बारीक कापून घ्यायचं आहे, खूप जास्त मोठंही नाही, अगदी बारीक कापायचं, म्हणजे एकदम पतले डॉट्यातून पळायला पाहिजेत. बरं, जर आपल्याला बुंदी करायचं म्हटलं झाऱ्याचा उपयोग केला तर प्रत्येकाच्या घरी नसतोही झारा तो, म्हणून अगदी सोपी पद्धत म्हणजे हे आहे. म्हणजे आपली कुठलीही कॅरीबॅग आपण इथं वापरायची, तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि त्यावरच हे डॉट्स होऊन द्यायचं. बघू शकता किती बारीक लेअर पडत आहे, म्हणजे अगदी गोल फिरून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण बारीक बारीक बुंदी इथं त्यात खूप मोठे आकाराची बुंदी होत नाही आपली, अगदी बारीक होते. अशा पद्धतीनं आपल्याला ही बुंदी इथं घालून घ्यायची आहे कढईमध्ये आणि हे उलटून पलटून करून घ्यायची. बघितलं ना किती बारीक बुंदी आपली पडली आहे, कुठल्याही झारा न वापरता आपण कॅरीबॅगपासूनच इथं बुंदी तयार केली. तर अशा पद्धतीनं पूर्ण बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथं आपली बुंदी इथं तयार झाली आहे. तर पूर्ण बुंदी आपण तयार केली आणि एका साईडला आपला पाक पण रेडी होत आहे. आपला एक तारेपेक्षा पण थोडासा पातळ पाक पाहिजेत आपल्याला, म्हणजे घट्ट पाक पाहिजेत. आता त्या चिकटपणा यायला पाहिजे, आपण गॅस बंद करायचा. आता जो गरम पाक आहे तो आपल्याला बुंदीमध्ये घालून घ्यायचा आहे. आपलं बुंदी गरम पाहिजेत किंवा पाक तरी गंध गरम पाहिजेत, दोघीपैकी एक गरम पाहिजेत आणि एक थंड. आता हे पाक केलेला आहे आपण तो पूर्ण बुंदीमध्ये घालून घ्यायचा, म्हणजे एक वाटी साखर त्याला अगदी बरोबर आहे. आता जे पाक केलेला आहे आपण बुंदीत घालून घेतला आहे तो आपल्याला अर्ध्या तासासाठी मुरू द्यायचा आहे, म्हणजे छान पाक हा बुंदीमध्ये मुरला जातो आणि पूर्ण पाक हा त्याला शोषून घेतो, पूर्ण आतपर्यंत हे मुरला जातो. आता अर्धा तासासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ड्रायफ्रूट पण इथं घालू शकतात. आता हे पूर्ण अर्ध्या तासानंतर बघू शकता छानपैकी मुरल्या गेल्या आहेत. आता लाडूला चांगलं बँडिंग यावं, म्हणजे लाडू चांगले वळल्या जावं म्हणून मी आता हे पाकातली बुंदी आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून चालू पण चालू पण मिक्सर करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही करायचं नाही. अशा पद्धतीनं आपल्याला मिक्सरचं बटन फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही, फक्त पल्स मोड पल्स मोड बटन फिरवा तुम्ही, अशा पद्धतीनं आपले लाडू होतात. म्हणजे लाडू करायला अगदी सोपे जातं हे. बँडिंग पण चांगलं येतं लाडू करण्यासाठी. आता यात चम्मच मी साजूक तूप घेतले, एक ते दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये मगजबी घातलेत. मगजबीमुळे आपले लाडू खूप सुंदर दिसतात, जसे बाहेरचे भेटतात सेम त्याच पद्धतीनं. तुम्हाला जर ड्रायफ्रूट घालायचं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट पण इथं घालू शकता, पण मी फक्त इथं मगजबी घेतलेली आहेत. आता लहान मोठी साईज लाडूची आपण घालून घ्यायची. तुम्हाला कितपत आकाराचे लाडू पाहिजेत त्या आकाराने तुम्ही लाडू घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे. बघितलं ना, करायला गेलं तर कुठलीही गोष्ट अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीनं जसे हलवाई करतात सेम त्याच पद्धतीनं आपले लाडू इथं तयार झाले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपले लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही घालू शकतात. तर मोतीचूरचे लाडू करायला काहीही अवघड नाही, अगदी सोपी पद्धत. आपल्याला झाऱ्याचाही उपयोग केला नाही, फक्त आपण कॅरीबॅगचा उपयोग करून इथं बुंदी तयार केली आहे. म्हणजे बुंदी पाळायचं हे अगदी टेन्शन नाही, पटकन इझी बुंदी आपली तयार झाली आहेत. तर आपले लाडू इथं तयार झालेत, बघू शकता मस्त दिसायला पण खूप सुंदर आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोतीचूरचे लाडू आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या शनिवारी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.